कानपूरमध्ये कॉलेजमधून परतणाऱ्या एका BBA विद्यार्थिनीला भटक्या कुत्र्यांनी घेरले. तिचा चेहरा खाजवला गेला. तिच्या गालावर 17 टाके टाकावे लागले. कुटुंबाचे म्हणणे आहे की मुलगी इतकी जखमी झाली आहे की ती खाऊ शकत नाही आणि तोंडही हलवू शकत नाही. मोठ्या कष्टाने तिला पेंढ्याच्या साहाय्याने द्रवपदार्थ पाजले जात आहे. रस्त्यावरून भटक्या कुत्र्यांना हटविण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत अशी कुटुंबाची मागणी आहे. त्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी किंवा आश्रयस्थानात ठेवावे, परंतु त्यांना रस्त्यावर फिरण्यापासून रोखावे, जेणेकरून भविष्यात इतर कोणत्याही मुलीसोबत अशी वेदनादायक घटना घडू नये. कानपूरमधील कॉलेजमधून घरी परतणाऱ्या एका BBA विद्यार्थिनीवर अचानक भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. कुत्र्यांनी तिला रस्त्यावर फेकून दिले आणि तिच्या गालाचे मांस खूप फाडले, ज्यामुळे तिच्या गालाचे दोन भाग झाले. तसेच तिच्या नाकालाही गंभीर दुखापत झाली. विद्यार्थिनीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून जवळचे लोक काठ्या घेऊन घटनास्थळी पोहोचले आणि कुत्र्यांना हाकलून लावले. जखमी विद्यार्थिनीला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, जिथे तिच्या गालावर आणि नाकावर 17 टाके पडले. ही घटना श्यामनगर परिसरात घडली. श्यामनगरमधील KDA कॉलनीतील रहिवासी आशुतोष यांनी सांगितले की त्यांचा दिवंगत भाऊ वीरेंद्र स्वरूप साहू यांचे कुटुंब त्यांच्यासोबत राहते. त्यांची 21 वर्षीय भाची वैष्णवी साहू ही ॲलन हाऊस रुमा कॉलेजमध्ये BBAच्या अंतिम वर्षाची विद्यार्थिनी आहे. 20 ऑगस्ट रोजी ती कॉलेजमधून परतत असताना परिसरातील मधुबन पार्कजवळ माकडे आणि भटके कुत्रे एकमेकांशी भांडत होते. दरम्यान तीन कुत्र्यांनी विद्यार्थिनीवर हल्ला केला आणि तिचा चेहरा आणि शरीरावर जोरदार ओरखडे काढले. या हल्ल्यात तिचा उजवा गाल दोन भागात फाटला गेला आणि खोल जखमा झाल्या. नाकावर आणि शरीराच्या इतर अनेक भागांवर चाव्याच्या खुणा आहेत. विद्यार्थिनी पळून जाण्यासाठी पळत गेली, पण कुत्र्यांनी तिला पुन्हा पकडले आणि रस्त्यावर फेकून दिले.